नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तेच की आमचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि सगळ्या सोशल मीडियावरती आम्हाला फॉलो करायला लागा. मुंबईमध्ये श्री Uddhav Thackeray यांनी आपल्या पराभूत झालेल्या आणि विजयी झालेल्या अशा आमदारांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये ई व्ही एमबद्दल खूप सारी चर्चा झाली. त्याला कारण पण आहे की काही माध्यमामध्ये प्रकाशित झालेल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्याच्या अनुषंगाने दोन ठिकाणी फरक दिसतो आहे, म्हणजे पडलेली प्रत्यक्षात रजिस्टरला नोंदवली गेलेली मतं आणि दुसरा फरक म्हणजे प्रत्यक्षात ई व्ही एम मशीनमध्ये झालेली मतं. या संदर्भामध्ये खूप सारे तपशील बाहेर येणं अपेक्षित आहे. अनेक जण असं म्हणतात की याबद्दल नेमकं काय घडतं ते आम्हाला सांगा. आता हे निसंदिग्धपणे सांगायला पाहिजे की आजपर्यंत सगळ्या सत्ताधारी विरोधी पक्षांना संधी देऊन सुद्धा कुणीही ई व्ही एम मशीनमध्ये दोष आहे हे सिद्ध करू शकलेलं नाही. जी गोष्ट कुठल्याही अशा वायफायद्वारे किंवा कुठल्याही तंत्रज्ञानाद्वारे इंटरनेटला कनेक्ट नसल्यामुळं या ई व्ही एम मशीनमध्ये गडबड करणं शक्य नाही आहे, हे सर्वोच्च न्यायालयामध्ये पण सिद्ध झालं आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला ते सिद्ध करता आलेलं नाही. आता प्रश्न आहे तो जी मतातली तफावत दिसते आहे त्याचा, तर या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक आयोगाशी बोललो आणि निवडणूक आयोगाने सांगितलं की बॅलेटवरती ज्या पोस्टल असतील किंवा बॅलेटसाठी, कारण जे दिव्यांग आहेत आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची मतदानाची जी आकडेवारी तिथे आलेली होती त्या आकडेवारीमध्ये ती तफावत आहे. आणि जो एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे की हा बघा शासकीय कर्मचारी काय सांगतोय, तो शासकीय कर्मचारी नसून तो एका राजकीय पक्षाचा पोलिंग एजंट होता की ज्यांनी तिथे आक्षेप घेतला आहे. पण श्री Uddhav Thackeray यांनी हा जो मुद्दा उपस्थित केला आहे ते असं म्हणतायत की याची आणखी पडताळणी होण्यासाठी तुम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याच्या मतांची पुन्हा पडताळणी करण्यासाठी पैसे भरा, अर्ज करा. आणि हे शक्य आहे का? तर हो. हे कसं शक्य आहे ते समजून घेण्यासाठी आपण आता ही सगळी प्रक्रिया नीट लक्षात घेऊ. व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीनची पडताळणी प्रक्रिया ही निवडणुकीमध्ये पारदर्शकता असावी यासाठी केली जाते आणि प्रत्यक्षात जेव्हा निवडणूक सुरू असते म्हणजे मतदान होत असतं त्याही वेळेला ते क्रॉस चेकिंग होतं. पण आता निवडणूक झालेली आहे, निकाल घोषित झाला आहे, मग काय? अशाही वेळेला व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम याची पडताळणी करता येऊ शकते. तर त्याची एक प्रक्रिया आहे. पराभूत उमेदवारानं निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर ठराविक कालावधीमध्ये निवडणूक अधिकाऱ्याकडे, ज्याला आपण आर ओ म्हणतो म्हणजे रिटर्निंग ऑफिसर, याच्याकडे अर्ज सादर करावा लागतो. अर्जात व्ही व्ही पॅटमधील मतांची आणि व्ही व्ही एममधील मतमोजणीचा फरक असल्याची ठाम शक्यता त्याला दाखवावी लागते. आणि जे आत्ता वेगवेगळ्या माध्यमामध्ये आलेलं आहे हाच आता प्रबळ असा पुरावा असेल की तो प्रभाव पुरावा म्हणून ते सादर करतील. पण हे प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळं आहे. बाय the way, Lok Sabha निवडणुकीमध्ये अशा देशभरामध्ये चार तक्रारी आल्या होत्या, त्यातली एक तक्रार महाराष्ट्रातली होती आणि ती प्रसिद्ध अशी निवडणूक आहे. श्री सुजय विखे पाटील विरुद्ध लंके अशी जी लढत झाली ती ती लढत झाल्यानंतर निकाल आल्यानंतर सुजय विखे पाटील हे पैसे भरून निवडणूक आयोगाकडे गेलेले आहेत. ते पैसे किती भरायचे तेही मी तुम्हाला सांगतो. सध्या असं शुल्क आहे, प्रत्येक जर तुम्ही ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची त्या युनिटची पुनर्मोजणी करायची असेल तर त्याला प्रति युनिट तुम्हाला वीस दोन हजार रुपये भरावे लागतात आणि साधारणपणे वीस लाख रुपये सुजय विखे यांनी भरलेले होते. मग पडताळणीची प्रक्रिया कशी सुरू होते? निवडणूक अधिकारी उमेदवाराच्या अर्जाची आणि सबळ कारणांची पडताळणी करतात. अर्ज मान्य झाल्यास संबंधित मतदार केंद्रातील व्ही व्ही पॅटच्या स्लिप्स आणि ई व्ही एमच्या नोंदीची तुलनात्मक पडताळणी केली जाते. व्ही व्ही पॅटची ही सत्यापनची प्रक्रिया काय, की काय आहे हे सत्य कसं बघायचं, तर व्ही व्ही पॅट मशीनमधून निघालेल्या मतपत्रिकांची मोजणी केली जाते. या मतपत्रिका ई व्ही एममध्ये नोंदवलेल्या मतदानाशी जुळत असल्याची खात्री केली जाते. ज्या केंद्रासाठी पडताळणीची मागणी केली जाते त्या केंद्राची मोजणी संबंधित उमेदवारासमोरच करतात. निकालात जर त्याच्यात काही फरक आढळून आला तर निकालामध्ये दुरुस्ती केली जाते. पडताळणी दरम्यान जर मतामध्ये काही विसंगती आढळून आली तर ती निवडणूक आयोगाकडे कळवली जाते. आता यातल्या महत्त्वाच्या बाबी पण तुम्ही लक्षात घ्या. उमेदवारानं अर्जात दिलेली कारणे आणि ठराविक शुल्क भरल्यानंतरच ही पडताळणी होते. आधी तुम्हाला पैसे भरावे लागतात, म्हणून पराभूत उमेदवारांची संख्या आणि भरायचे पैसे याबद्दलचा विचार करा. कारण सुजय विखेंना ते लोकसभेची निवडणूक लढत होते म्हणून अधिकची प्रक्रिया करावी लागली, शुल्कही भरावं लागलं, ते जे वीस लाख रुपये होतं, पण विधानसभेला ही संख्या कमी असतोय असू शकते. जर पडताळणी दरम्यान व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम यामध्ये विसंगती आढळून आली तर निवडणूक आयोग या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतो. आता किती केंद्रावरती पडताळणी होते? दोन हजार एकोणीसपासून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्येक विधानसभा क्षेत्रात किमान पाच व्ही व्ही पॅट मशीनची मोजणी केली जाते. ही प्रक्रिया अनिवार्य आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की बाबा ई व्ही एम मशीनबद्दल खूप सारा गोंधळ आहे, तर तुम्ही प्रत्येक केंद्रावरती किमान पाच व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीनची पडताळणी करा, आणि ते तसं होतंच. पण पराभूत उमेदवारांनी जर व्ही व्ही एम आणि व्ही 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 पॅटबद्दलची रितसर नोंदणी केली आणि पैसे भरले तर ही सगळी प्रक्रिया पुन्हा पुन्हा आपण करू शकतो. आता याच्यामध्ये व्ही व्ही पॅट आणि न्यायालय ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये न्यायालयाची भूमिका फार महत्त्वाची आहे. ती कशी आहे तीही समजून घेऊ. यात न्यायालय काय म्हणतं की निवडणूक निकालावरील विवाद जर असेल, जर एखाद्या उमेदवाराला मतमोजणी प्रक्रियेबाबत शंका असेल किंवा V V PAT E V M मशीनमध्ये विसंगती असल्याचा दावा करायचा असेल तर तो थेट हायकोर्टामध्ये याचिका दाखल करू शकतो. त्याला सत्र न्यायालयामध्ये जाता येत नाही किंवा तो सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही. याला इलेक्शन पिटिशन म्हणतात. भारतीय संविधानाचा अनुच्छेद किती आहे तर तीनशे एकोणतीस बी नुसार निवडणूक निकालांना आव्हान देण्यासाठी उमेदवाराला केवळ न्यायालयाचाच आधार घ्यावा लागतो. याच्यात दोन गोष्टी आहेत. हा जसा अनुच्छेद आहे तीनशे एकोणतीस बी, तसाच एकोणीसशे एक्कावन्नचा लोकप्रतिनिधी ॲक्ट जो आहे त्याचाही नीट अभ्यास करा. आता न्यायालय काय आदेश देतं? न्यायालयाला वाटल्यास संबंधित प्रकरणाची प्राथमिक चौकशी करून व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एमची पडताळणी करण्याचा आदेश निवडणूक आयोगाला न्यायालय देतं. यामध्ये निर्वाचन आयोगाला निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता दाखवण्यासाठी पडताळणी करणं बंधनकारक ठरतं. एकदा न्यायालयाने सांगितलं की त्यांना ते करावंच लागतं. मग न्यायालयाचे निर्देश काय असतात? निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार उमेदवार न्यायालयात दाग दाद मागतो, जिथे न्यायालय व्ही व्ही पॅट आणि व्ही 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 एमची तुलनात्मक पडताळणी करण्याचा आदेश देतं. महत्त्वाचं काय तर हे किती दिवसात पूर्ण होतं, कारण इलेक्शन पिटिशन म्हटलं की त्याला कितीही काळ जाऊ शकतो. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतरची ही प्रक्रिया सुरू होते. पराभूत उमेदवारानं निवडणूक याचिका दाखल करण्यासाठी निकाल जाहीर झाल्याच्या पंचेचाळीस दिवसाच्या आत नि हायकोर्टामध्ये याचिका दाखल करावी लागते. हायकोर्टात अशा प्रकरणामध्ये तातडीची सुनावणी होऊन पडताळणीचा आदेश देतं, कारण स्वतःही न्यायालय या इलेक्शन पिटिशनचं निराकरण लवकर व्हावं यासाठी प्रयत्नशील असतं. आणि ही साधारणतः इलेक्शन पिटिशन सहा महिन्यामध्ये निकाली लागावी असा साधारण संकेत आहे, पण बऱ्याच केसेसमध्ये तसं होत नाही. पण आपण ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दल बोलतोय. निवडणूक आयोगाला आदेश मिळाल्यानंतर सात ते चौदा दिवसाच्या आत ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची पडताळणी करणं अपेक्षित आहे. यामध्ये संबंधित उमेदवार, निवडणूक अधिकारी आणि इतर साक्षीदारांना तिथे उपस्थित राहावं लागतं. आता ह्या पडताळणीसाठी काही महत्त्वाचे नियम आहेत, पण पुनर्मोजणीसाठी सबळ कारणं द्यावे लागतात. उमेदवाराने आपल्या अर्जात ठोस कारणं देणं आवश्यक आहे. मतामधील संभावित विसंगती किती असेल, म्हणजे त्याला पडलेली मतं, संभावित विसंगती आणि त्यातनं निकालावरती काही परिणाम होईल का ते त्याला सांगावं लागेल. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या का ते सांगावं लागेल. V V PAT E V M यंत्रातील विसंगतीचा संशय पुराव्यासह द्यावा लागेल. आणि मग आता आयोग काय करतं अशा वेळेला जेव्हा सगळं घडतं, आयोग प्रत्येक मतदार केंद्रातील मतांची व्ही व्ही पॅट स्लिप्स आणि ई व्ही एम नोंदीची तंतोतंत तुलना करतं. जर विसंगती आढळली तर आढळली तर संपूर्ण मतदान केंद्राची पडताळणी केली जाते आणि याच्यामध्ये मग पुन्हा निवडणुकीचा निकाल हा बदलू शकतो. खर्च आणि जबाबदारी याच्यामध्ये उमेदवारांना प्रत्येक ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटसाठी दोन हजार रुपये भरावे लागतात, हे तर मी तुम्हाला सांगितलं. पण त्याशिवाय त्याला न्यायालयीन प्रक्रियेसाठी जो खर्च येतो तो करावा लागतो आणि ह्या सगळ्या प्रक्रियेनंतर प्रत्यक्षामध्ये अशा पद्धतीचा निकाल येतो. देशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याच्यात विसंगती आढळल्यानंतर निवडणुकीचा निकाल बदलल्याचं एकही उदाहरण नाही. परंतु अलीकडे अशा पद्धतीचा अर्ज होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि श्री Uddhav Thackeray यांनी आदेश दिल्याप्रमाणे खरोखरच अशा पद्धतीनं शिवसेनेच्या उबाठा गटाच्या मंडळींनी उमेदवारीच्या संदर्भात, मतमोजणीच्या संदर्भामध्ये अर्ज काही केले तर विहित नियमाप्रमाणे, न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अशा पद्धतीनं पैसे भरल्यानंतर निवडणूक आयोगाला अशी पडताळणी करावीच लागेल. आणि हा एक महत्त्वाचा ऑप्शन ज्याला आपण इंग्रजी म्हणतो तो सध्या ज्यांना कुणाला ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दलच्या मतमोजणी संदर्भात प्रश्न आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल, सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.